रायगडच्या उरण परिसरात हृदय पिळवटून टाकणारी घटना. मित्रानेच आपल्या मित्राच्या मुलाचा गळा कापून केली हत्या. 10 वर्षाच्या हर्षची हत्या करून त्याचा मृतदेह उरण खाडीत फेकला. उरण पोलिसांनी दीड तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. या दुर्दैवी प्रकरणामुळे उरण परिसरात मात्र हळहळ व्यक्त होते. एका व्यक्तीने मित्राच्याच 10 वर्षीय मुलाची अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना उरणमधून समोर आली आहे. उरण तालुक्यातील चिर्ले गावात राहणाऱ्या बिंदूराम अजोर वय 33 यांनी मोठ्या विश्वासानं आपल्या मुलाला शेजारीच राहणाऱ्या कांताराम सीताराम यादव यांच्यासोबत घरी पाठवलं. मात्र पुढे जे घडलं ते अतिशयच भयानक होतं. या घटनेचं सविस्तर वृत्त असं की उरण तालुक्यातील चिर्ले गावात अजोर हा वयवर्ष 33 असा गृहस्थ पत्नी आणि आपल्या एकुलत्या एक 10 वर्षाच्या हर्षसह तेथील मढवी यांच्या चाळीत भाड्याने राहत होते. पत्नी गावी गेल्यामुळे मुलगा आणि वडील दोघेच घरी राहत होते. बिंदू हे वाहन चालक असल्यानं त्यांच्या घरी येण्याच्या वेळा ठरलेल्या नव्हत्या. ते कोणत्याही वेळी घरी परतायचे. ते कामासाठी बाहेर पडल्यावर घरात मुलगा एकटाच राहत असल्यानं वडिलांना काळजी लागून राहायची. त्याच्या अनुषंगानं त्यांनी आपला मुलगा बिंदू याला मंगळवारी आपल्या मुलाला सोबतच घेऊन कामावर निघाले. मात्र वाहनातून मालाची डिलिव्हरी करण्यासाठी ग्लोबल लॉजिस्टिक टर्मिनलमध्ये लहान मुलाला प्रवेश देण्यास तेथील सुरक्षा रक्षकांनी नकार दिला. त्यामुळे मुलाला कुठे ठेवायचं या विवंचनेतच असताना बिंदू यांनी आपल्या शेजारचीच राहणाऱ्या कांताराम सीताराम यादव त्या ठिकाणी आलेल्या दिसतात त्यांनी हर्षला त्याच्यासोबत सोपवलं. त्यानंतर त्यांनी हर्ष घरी पोहोचला की नाही हे तपासण्यासाठी फोन केला. मात्र संपर्क होत नसल्यानं त्यांनी शेवटी आपलं घर गाठलं. मात्र घरी ना मुलगा सापडला ना कांताराम. यामुळे बिंदूराम यांनी कांताराम व मुलाला रात्रभर परिसरात त्यांचा शोध घेतला. दोघांचाही ठावठिकाणा लागला नाही. सकाळी उरण परिसरातील खोपटा पोगोटे रिलायन्स या कोस्टल रोडवरती खाडीत येथील एका सुरक्षा रक्षकाला हर्ष याचा मृतदेह आढळून आला. त्यांनी वेळ न घालवता तात्काळ उरण पोलिसांना या संदर्भात माहिती दिली. खबर मिळताच उरण पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. खाडीतील धारदार शस्त्रानं हर्ष याचा गळा चिरून हत्या करून मृतदेह टाकल्याचं आढळलं. तांत्रिक मदतीने पोलिसांनी शिताफीनं संशयित आरोपी कांतारामला पलायनाच्या तयारीत असतानाच ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच जुन्या भांडणाचा राग धरून हर्षची आपण हत्या केली असल्याचं कबुली आरोप त्यांनी स्वतः कबूल केलाय. कांतालाल यांनी अशी कबुली दिली. दरम्यान घरी पोहोचण्यासाठी मोठ्या विश्वासानं ओळखीच्या मित्राकडे सोपवलेल्या मात्र 10 वर्षीय निष्पाप हर्ष बिंदू यादव याचे अपहरण करून निष्पाप जीवाची गळा चिरून हत्या केली आहे. मित्रानेच एकुलत्या एक असलेल्या मित्राच्या मुलाची गळा चिरून हत्या करून दुर्दैवी या प्रकरणामुळे परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते आहे. या घटनेचा पुढील तपास उरण पोलीस यंत्रणा करत आहेत.